मित्र हो, नमस्कार. एका दिशेचा शोध या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. मित्र हो, एका दिशेचा शोध या यूट्यूब चॅनलमध्ये आपण विविध समाजामधल्या परिवर्तनीय घटनांचा, चांगल्या गोष्टींचा, चांगल्या व्यक्तींचा परामर्श घेत असतो. व आज 2 ऑक्टोबर आपण बघतायच की संपूर्ण सोशल मीडियावरती महात्मा गांधीजींच्या विचारांचा, त्यांच्या लेखांचा, त्यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख सुरू आहे. वेगळ्या ठिकाणी त्यांचे वेगळ्या आज कार्यक्रम सुरू आहेत व या ठिकाणी मला भावलेले गांधी याविषयी मी आपल्याशी दोन शब्द संवाद साधणार आहे. मित्र हो, नुकतंच 2024च्या ऑगस्टमध्ये सेवाग्राम आश्रम वर्धा या ठिकाणी सेवांकुर हे शिबिर पार पडलं. यामध्ये मला सहभागी होण्याची संधी मिळाली आणि हे सेवाग्राम शिबिर डॉक्टर अविनाश सावजी, डॉक्टर बाबा आमटे यांना आदर्श मानणारे व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते आहेत. ते अमरावतीमध्ये प्रयास ही संस्था चालवतात व सेवांकूरच्या माध्यमातून महाराष्ट्रभरमधल्या धडपडणाऱ्या तरुणाईसाठी वेगवेगळ्या प्रकारची शिबिरं ते राबवत असतात. याच्यामध्ये मी सहभागी झालेला होतो व हे शिबिर सेवाग्राम आश्रम वर्धा या ठिकाणी पार पडलं होतं. आपल्याला कल्पना आहेच की सेवाग्राम या ठिकाणी महात्मा गांधी स्वतः त्यांच्या आयुष्यामधली महत्त्वाची 15 वर्ष राहिलेले होते. त्यातून त्यांनी पूर्ण भारतभर पत्रव्यवहार केला होता, वेगवेगळा कार्यक्रम त्यांनी संवाद साधला होता, वेगवेगळे उपक्रम त्यांनी तिथून सुरू केले होते व छोडो भारत आंदोलनाचा मसुदा त्या ठिकाणी तयार झाला होता व नंतर तो राष्ट्रीय अधिवेशनामध्ये संमत करण्यात आलेला होता. तर आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या मित्रांना मला एक विनंती करायची आहे की या गांधी विचारांशी आपण सहमत असाल किंवा नसाल, आपण वेगळ्या कोणत्याही विचारधारेचे असाल तरीही आपण चांगल्या प्रत्येक व्यक्तीमधल्या असणाऱ्या चांगल्या गोष्टींना आपण ॲप्रिशिएट केलं पाहिजे, चांगल्या गोष्टींना चांगल्या गोष्टी म्हटलं पाहिजेत आणि समाजामध्ये चांगल्या गोष्टींचा प्रचार प्रसार केला पाहिजे. गांधीजी नेहमी म्हणत असत, एक त्यांचं इंग्रजीमधलं वाक्य आहे, be the change you wish to see in the world. तुम्हाला समाजामध्ये जो बदल करायचा आहे त्या बदलाची सुरुवात तुम्ही स्वतःपासून करा, तरच तो बदल वैयक्तिक न राहता सामाजिक होईल आणि जगाला बदलण्याची ताकद त्या एका स्वतः तुमच्या केलेल्या बदलामध्ये असेल. उदाहरणार्थ, तुम्हाला स्वतःला समाजाचं आरोग्य सुधारायचं असेल तर स्वतः सकाळी लवकर उठावं लागेल पहाटे आणि व्यायाम सुरू करावा लागेल. तुमच्याकडून पाहून लोक प्रेरणा घेतील आणि मग पुढे जातील. तर गांधीजींनी खूप वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्या आयुष्यामध्ये कार्य मोठी मोठी केलेले आहेत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचं योगदान आहे, असहकार आंदोलन आहे, छोडो भारत मुवमेंट आहे, त्याचबरोबर चंपारण्य सत्याग्रह आहे, आणि अशी अनेक गांधीजींची उदाहरणं देता येतील ज्यांनी ज्या उपक्रमांच्या माध्यमातून समाजामध्ये एक चांगला एक आदर्श प्रस्थापित केलेला आहे. पण मला एक ग्रामविकासाचा कार्यकर्ता किंवा पंचायत राजचा एक अभ्यासक म्हणून गांधीजींचं आवडणारं रूप म्हणजे गांधीजींनी केलेले वेगवेगळे प्रयोग ग्रामविकासामधले. त्यामध्ये कृतिशील शिक्षण देणारी नई तालीम असेल किंवा गांधीजींनी ग्रामविकास संदर्भातले केलेले उद्यम निर्माण करणारे असे वेगळे प्रयोग असतील, हे सगळे मला भावणारे जास्त गोष्टी आहेत. तर मी आपल्या सगळ्यांना या मुद्द्याच्या अनुषंगानं गांधीजींची विचारधारा नेमकी कोणती आहे ते आपल्याला मी थोडक्यात शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जगभरामध्ये या विचाराचे अनेक अनुयायी दिसत आहेत की ज्यांनी परिवर्तन केलेलं आहे. याच्यामधले चांगली नावं अशी मार्टिन ल्युथर किंग आहेत, नेल्सन मंडेला आहेत, आचार्य देव आहेत, विनोबा भावे आहेत, ज्यांनी भूदान चळवळीच्या माध्यमातून देशभरामध्ये एक क्रांती केली की जे भूमिहीन लोक आहेत त्यांना भूमी देण्यासाठी त्यांनी पावलं उचलली. मित्र हो, याचबरोबर आपल्याला हेही पाहावं लागेल की देशभरामध्ये गांधी विचारांनी प्रभावित होऊन कार्यरत असणाऱ्या विविध संस्था आहेत. याच्यामध्ये जळगावचं आपलं गांधी रिसर्च फाउंडेशन आहे, खूप विस्तृत जागेमध्ये ते काम करतं आहे. गांधी तत्वज्ञान विद्यापीठ नावाचं एक धुळ्यामध्ये काम करणारी एक संस्था आहे. त्याचबरोबर कैवल्य एज्युकेशन फाउंडेशन जे की गांधी फेलोशिप देतात, देशभरामधल्या युवकांना वेगवेगळ्या विषयामध्ये काम करण्यासाठी प्रोत्साहित करतात. आणि मला अभिमानाने सांगावं लागेल की त्या गांधी फेलोशिपचा भाग मीही होतो. याचबरोबर अशा विविध संस्था आहेत की ज्या गांधी विचारांना आज कार्यरत आहेत, ज्याच्यामध्ये बाबा आमटे आहेत, डॉक्टर अविनाश सावजी आहेत, पवनार आश्रम आहे, सेवाग्राम आश्रम आहे, त्याचबरोबर साबरमती आश्रम आहे, खादी भांडारसारखं एखादं व्यासपीठ आहे शासनानं क्रिएट केलेलं की जे गांधीजींनी निर्माण केलेल्या वस्तू की त्यांनी जे घालून दिलेल्या परिपाठ घालून दिलेल्या वस्तू व सेवांचा प्रचार व प्रसार जगभर करतं. देशातल्या प्रमुख शहरांच्यामध्ये खादी भांडार आपल्याला दिसतं. खादी ग्रामोद्योग महामंडळ आपण त्या शासनाचं त्या संदर्भातलं कार्यरत आहे. तर याचबरोबर अजून काही संदर्भ पुस्तकं आणि संदर्भ लेख, संदर्भ साहित्य मी तुम्हाला या ठिकाणी सुचवेन. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं गांधीजींचे सत्याचे प्रयोग नावाचं जे पुस्तक आहे, सत्याचे प्रयोग आता आत्मकथा, हे खूप डेअरिंग करून केलेलं आत्मचरित्र आहे. आपण सगळ्यांनी त्याचा जरूर अभ्यास करावा. याचबरोबर अनु चट्टोपाध्याय हे यांचं लिखित बहुरूपी गांधी हे पुस्तक हे आपण जरूर याचंही वाचन करावं. याचबरोबर रावसाहेब कसबे यांचं गांधी पराभूत राजकारणी व महान नेता याचबरोबर गांधी का मरत नाही हे चंद्रकांत वानखेडे यांचं पुस्तकही आपण सगळ्यांनी जरूर वाचावं. याचबरोबर नंदकिशोर आचार्य यांनी चिकित्सा केलेला एक यूट्यूबवर व्हिडिओ आहे, गांधीजींच्या साधन आणि सुचिता या अनुषंगानं आहे. याचबरोबर रामचंद्र गुहा यांनी गांधीपूर्वी भारत व गांधीनंतरचा भारत याच्याविषयी खूप 3-4 चांगली पुस्तकं आहेत लिहिलेली आहेत, तीही आपण त्याचा जरूर आपण अभ्यास करावा. या संदर्भात रामचंद्र गुहांचा एक पॉडकास्ट मी लिंकमध्ये शेअर करतो आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी खूप छान माहिती दिलेली आहे की गांधीजींचा पूर्वीचा भारत व गांधीनंतरचा बदललेला भारत, आपण त्याचाही नक्की अभ्यास करावा, त्याचा संदर्भ घ्यावा. याचबरोबर पु ल देशपांडे यांनी गांधीजींच्या आत्मचरित्राचं वाचन केल्यानंतर त्यांना जो अनुभव आलेला आहे यावर आधारित त्यांनी एक यूट्यूब व्हिडिओ आहे, तोही मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतो आहे. जाता जाता गांधीजींच्या एका मूवीविषयी मला तुम्हाला माहिती शेअर करायची आहे. 1982 साली प्रदर्शित झालेला गांधी हा मूवी आपण हॉलिवूडमधला मूवी आहे, ज्याला ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. गांधी मूवीमधले काही चित्र, काही प्रसंग आपल्या अंगावरती शहार आणू शकतात. विशेषतः एक प्रसंग ज्याच्यामध्ये मिठाच्या सत्याग्रहाच्या वेळी पाठीवरती काट्या खाऊनही, रक्तबंबाळ होऊनही लढणारे गांधी विचाराने किंवा असहकाराचा पुरस्कार करणारे कार्यकर्ते, खरेच गांधींनी कशाप्रकारे कार्यकर्ते निर्माण केले याचं एक चांगलं उदाहरण आहे. जाता जाता मला असं म्हणायचं आहे की जे वाक्य मागाशी मी बोललो होतो की be the change you wish to see in the world, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये कार्य करायचं आहे, कोणतंही क्षेत्र असो, आपण सुरुवात स्वतःपासून करूया आणि निश्चितपणे समाजामध्ये त्यांचं एक चांगलं एक परिवर्तन होऊ शकतं. सुरुवात मात्र स्वतःपासून करावं लागेल. परत एकदा मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपण सगळ्यांनी हा यूट्यूब चॅनेल हा जो व्हिडिओ आहे तो लाईक करायचा आहे, हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व शेअर करायचा आहे नवीन नवीन व्हिडिओंसाठी. आपण नक्की भेटूयात लवकरच. धन्यवाद.